डॉक्टर मनमोहन सिंग तसे शांत आणि विनम्र, मात्र जेव्हा ते बोलायचे तेव्हा त्यांची विधानं वृत्तपत्रांच्या हेडलाईनचा विषय व्हायची. आपण आज मनमोहन सिंग यांच्या अशाच काही विधानांबद्दल जाणून घेणार आहोत ज्या विधानांची भरपूर चर्चा झाली. भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे सव्वीस डिसेंबर रोजी निधन झालं. सव्वीस डिसेंबर रोजी सायंकाळी त्यांची प्रकृती बिघडली. त्यानंतर त्यांना दिल्लीतल्या एम्स रुग्णालयाच्या आपत्कालीन विभागामध्ये दाखल करण्यात आलं. काही काळानंतर त्यांच्या मृत्यूची अधिकृत घोषणा रुग्णालय प्रशासनाकडून करण्यात आली. ब्याण्णव वर्षीय मनमोहन सिंग दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळामध्ये सलग दोन वेळा भारताचे पंतप्रधान होते. यापूर्वी अर्थमंत्री म्हणून त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये उदारीकरण सुरू करण्यात महत्वाची भूमिका बजावली होती. मनमोहन सिंग नम्र होते, पण जेव्हा जेव्हा ते बोलायचे तेव्हा त्यांची विधानं हेडलाईन बनायची. त्यापैकी काहींबद्दल जाणून घेऊयात. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी त्यांचा दुसरा आणि शेवटचा कार्यकाळ संपण्याच्या सुमारे सहा महिने अगोदर पत्रकार परिषद घेतली होती. तारीख होती तीन जानेवारी दोन हजार चौदा. त्यावेळी मनमोहन सिंग सरकारच्या दुसऱ्या टर्म बाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. भ्रष्टाचारापासून घोटाळ्यांपर्यंत अनेक आरोप झाले. यावेळी त्यांनी आपल्या सरकारच्या ट्रॅक रेकॉर्डवर निर्माण झालेल्या प्रश्नांची बाजू मांडली. या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता. तुम्ही मंत्रिमंडळातील मंत्र्यांवर नियंत्रण ठेवू शकला नाही, असा प्रश्न एका पत्रकाराने डॉक्टरांना विचारला. त्यावर मनमोहन सिंग म्हणाले की माझा विश्वास आहे की मीडिया किंवा संसदेमध्ये असणाऱ्या सध्याच्या विरोधकांपेक्षा इतिहास माझ्या प्रती अधिक दयाळू असेल. मंत्रिमंडळामध्ये काय होतं हे मी तुम्हाला संपूर्णपणे सांगू शकत नाही. काही राजकीय बंधनं असतात आणि ते लक्षात घेऊन मी सर्वोत्तम काम केलंय. मी परिस्थितीनुसार शक्य तितकं सर्वोत्तम काम केलंय. मी काय केलं किंवा काय काम नाही केलं हे ठरवणं आता इतिहासाचं काम असल्याचं मनमोहन सिंग तेव्हा म्हणाले होते. मनमोहन सिंग यांच्या दुसऱ्या कार्यकाळामध्ये विरोधक कोळसा वाटपात अनियमिततेचा आरोप करत होते. मनमोहन सिंग यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधक सातत्याने करत होते. यावेळी मनमोहन सिंग यांनी कोळसा खाण वाटपाबाबतचे आरोप वस्तुस्थितीच्या पलीकडे असल्याचं जाहीर केलं. लोकसभेमध्ये स्पष्टीकरण दिल्यानंतर त्यांनी संसद भवनाबाहेर माध्यमांशीही संवाद साधला. मनमोहन सिंग यांना मौनी म्हणून टोमणा मारणाऱ्या विरोधकांना त्यांनी एका खास शैलीमध्ये उत्तर दिलं. ते म्हणाले, हजार जवाबों से अच्छी मेरी खामोशी, न जाने कितने सवालों की आबरू रखी. मनमोहन सिंग हे अनेकदा त्यांच्या संयमित भाषणांसाठी ओळखले जातात. त्यांनी अनेक प्रसंगी कवितेचा वापर करून आपले विचार मांडले आहेत. अशीच एक संधी तेवीस मार्च दोन हजार अकरा रोजी आली होती. लोकसभेमध्ये संसदेच्या कामकाजादरम्यान भाजपच्या वतीने दिवंगत सुषमा स्वराज यांनी शायरीचा संदर्भ देत सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. त्या म्हणाल्या, तू इधर उधर की बात ना कर, ये बता कि काफिला क्यों लूटा, हमें रहजनों से गिला नहीं, तेरी रहबरी का सवाल है. सुषमा स्वराजांच्या शायरीला मनमोहन सिंग यांनी सुद्धा एका खास शैलीमध्ये उत्तर दिले. ते म्हणाले, माना के तेरे दीद के काबिल नहीं हूं मैं, तू मेरा शौक देख, मेरा इंतजार देख.
डॉक्टर साहेबांच्या या उत्तराने अवघं सभागृह अगदी खळखळून हसलं. एव्हाना विरोधकही आपलं हसू रोखू शकले नाही. मनमोहन सिंगचं हे भाषण आजही लोक आवर्जून बघतात. तर असे होते डॉक्टर मनमोहन सिंग. आज the great manmohan singh आपल्यामध्ये नाहीयेत, पण त्यांच्या अशा अनेक आठवणी आपल्यासोबत कायम राहतील. टीम Oneindia Marathi कडून मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.